कलेढोण इथं चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा गळा आवळला, पत्नीचा जागीच मृत्यू. कलेढोण तालुका खटाव येथील मंगल संतोष जाधव या महिलेचा पती संतोष सखाराम जाधव यांनी गळा आवळून खून केल्याची घटना घडली असून चारित्र्याच्या संशयावरून हे कृत्य केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, संतोष सखाराम जाधव मूळ गाव नरसिंगपूर, तालुका वाळवा येथील असून सध्या ते आपली पत्नी सुमन उर्फ मंगल संतोष जाधव हिच्यासह आपली सासरवाडी कलेढोण इथं बेघर वसाहतीत वास्तव्यास आहे. मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. संतोष हा नेहमी आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत असे, त्यामुळे वारंवार त्यांच्यात खटके उडत होते. मंगलचा भाऊ प्रशांत माने व त्याची पत्नी उषा हे नेहमीच या दोघांना समजावून सांगून त्यांचं भांडण मिटवत होते. बुधवार दिनांक 19 मार्च रोजी रात्री 9च्या सुमारास संतोष आणि मंगल यांच्यात वादावादी होती. याच कारणास्तव मंगलचा भाऊ व वहिनी यांनी दोघात समेट घडवून आणला होता. परंतु रागाच्या भरात संतोषनं सुमन उर्फ मंगल हिचा गळा आवळून खून करून तिथून पलायन केलं होतं. नेहमीप्रमाणे प्रशांत व त्याची पत्नी दोघेही पहाटे 5:30च्या दरम्यान मॉर्निंग वॉकला निघाले असता मंगलच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी आत जाऊन पाहिले तर मंगल निपचित पडलेली त्यांना दिसली. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता मंगल मयत झाल्याचं लक्षात येताच त्यांनी मायणी पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील यांच्यासह प्रवीण सानप, अमोल चव्हाण, अजित काळेल, गणेश शिरकुळे, सत्यवान खाडे, कुंडलिक कटरे, बापू शिंदे, नाना कारंडे, संदीप खाडे यांच्या टीमनं आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असता आरोपी संतोषला इस्लामपूरमधून अटक केली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील करत आहेत. आपला आवाज न्यूज, संदीप जठार, गोंदवले.